शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे थोडासा वेगळा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला शेतीमध्ये पिकावरती फवारणीसाठी जे ड्रोन वापरतात त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे कारण याच्यामध्ये मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे ड्रोनची. ड्रोन म्हणजे काय, पिकावरती कशा प्रकारे फवारणी करतं, कोणत्या पिकामध्ये आपण ड्रोनचा वापर करू शकतो, ड्रोन फवारणीसाठी एक एकरसाठी पाणी किती लागतं, मग पाणी कमी लागतं तर आपण किती औषधं त्या ठिकाणी टाकली पाहिजेत, फवारणी एक एकरसाठी करण्यासाठी किती खर्च येतो, ड्रोन फवारणी केल्यानंतर काय फायदे होतात, काय नुकसान आहे, तोटा काय आहे आपला, आणि मार्केटमध्ये कुठल्या टॉप पाच कंपनीचे ड्रोन आहेत जे तुम्ही वापरणं गरजेचं आहे, ड्रोन खरेदीसाठी काही सबसिडी आहे का, किंवा तुम्हाला जर ड्रोन बद्दल काहीही माहिती हवी असेल तरी देखील मी एका एक्सपर्टचा या ठिकाणी नंबर देणार आहे, त्यांना तुम्ही कधीही कॉल करू शकता, ते तुम्हाला ड्रोन बद्दल सगळी माहिती सांगतील. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, खूप अभ्यास करून मी माहिती काढलेली आहे, त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर प्रगतशील शेतकऱ्याबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. माफ करा, थोडीशी घशात खवखव आहे, सर्दी आहे, त्याच्यामुळे आवाज थोडासा मध्ये बिघडू शकतो. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. सोयाबीन आहे, ऊस आहे, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा, केळीवरती आपण काम करतोय, कापसावरती काम सुरू आहे. तर या शेड्यूलची वेगवेगळी किंमत आहे, ते शेड्यूल तुम्ही खरेदी करू शकता. हे शेड्यूल तुम्हाला पुस्तक स्वरूपात नाही तर पीडीएफ स्वरूपात तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती त्या ठिकाणी पाठवलं जातं, जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता किंवा त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. शेड्यूल बद्दल काहीही माहिती हवी असल्यास किंवा तुम्हाला शेड्यूल खरेदी करायचं असल्यास तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, फोन करू नका, मेसेज करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला त्या ठिकाणी मी उत्तर देणार आहे. खूप चांगले शेड्यूल आहेत, एकदा खरेदी नक्की करा आणि नक्की अनुभव घ्या. <clears throat> माफ करा, सूचना होती, पुढे जाऊया. तर सगळ्यात पहिला पॉइंट, पिकावर ड्रोन फवारणी म्हणजे नेमकं काय? बघा, ड्रोन फवारणी म्हणजे कृषी उद्देशाने वापरल्या जाणाऱ्या अनमॅन्ड एरियल व्हेकल आपण ज्याला म्हणतो युएएम पीक द्वारे पिकावरती वेगवेगळ्या औषधांची आपण फवारणी करू शकतो, त्याला आपण म्हणतो की ड्रोन फवारणी केली. एक छोटीशी व्याख्या याची मी बनवलेली आहे. हे पारंपरिक हाताने किंवा ट्रॅक्टरला <clears throat> जोडून फवारणी करण्याच्या तुलनेत अधिक अचूक, जलद आणि सुरक्षित आहे. म्हणजे ह्याला कुठली देखील फवारणी पंप लागत नाही किंवा ट्रॅक्टर लागत नाही, ह्याला <clears throat> light लागत नाही. डायरेक्ट एक माणूस हेलिकॉप्टर सारखं ते ड्रोन उडतं, पिकावरती चालतं, एक माणूस रिमोटने या ठिकाणी तो ड्रोन हँडल करू शकतो. इतकं सोपं आहे. <clears throat> अतिशय जलद, कमी पाणी, कमी वेळ, कमी खर्चामध्ये तुमच्या एक एकरची फवारणी हा करू शकतो. तर मला तो पुढे जाण्या अगोदर कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता तुम्ही की एक एकरसाठी ड्रोनला फवारणी करण्यासाठी किती वेळ लागू शकतो. उत्तर मी सांगणार आहे, तरी देखील तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. ठीक आहे. <clears throat> पिकावर ड्रोन फवारणी म्हणजे काय हे आपण पाहिलं, तुम्हाला कळलं असेल की ड्रोन फवारणी म्हणजे नेमकं काय. ठीक आहे.
थोडंसं पुढे जाऊया. कृषी ड्रोन बद्दल, ज्या ड्रोन बद्दल मी बोलतोय त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. शेतीसाठी जे ड्रोन वापरले जातात फवारणीसाठी ते पाच लिटर, दहा लिटर आणि सोळा लिटरचे असतात. ह्याच्यापेक्षा मोठे देखील येतात, पंचवीस लिटरचा आहे, पन्नास लिटरचा आहे. त्या ठिकाणी पन्नास लिटरच्या वर नसेल, पन्नास लिटरच्या आपल्या भारतात देखील नाही, बाहेरच्या परदेशात इस्रायलमध्ये वगैरे ती टेक्नॉलॉजी आहे. तर अंदाजे पाच ते सोळा लिटरच्या ड्रोनची किंमत तीन लाखापासून सुरू आहे आणि ती पंचवीस लाखापर्यंत जाते. एवढा डिफरन्स काय आहे? कारण वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांनी वेगवेगळी टेक्नॉलॉजी घातले, वेगवेगळे सॉफ्टवेअर घातले, जेवढे फीचर्स दिलेत त्याच्यानुसार तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत देखील सोळा लिटरचा ड्रोन मिळू शकतो. पण अंदाजे याची ॲव्हरेज किंमत तुम्ही पकडून चला की एक पाच ते सात लाख रुपये तुम्हाला त्या ठिकाणी खर्च येऊ शकतो. बराच खर्च आहे, कारण बॅटरीचे सेट वगैरे तो खर्च वाढतो. एक एकरला फवारणी करण्यासाठी फक्त दहा लिटर, मित्रांनो फक्त दहा लिटर पाणी लागतं एक एकरला ड्रोनला फवारणी करण्यासाठी. वेळ बघा, आश्चर्यचकित करणारा वेळ आहे. खूप ड्रोन वापरणाऱ्या <clears throat> शेतकऱ्यांना किंवा एजंटला मी फोन केले, आठ ते नऊ मिनिटं, मॅक्झिमम आठ मिनिटं लागतात एक एकरचं क्षेत्र फवारण्यासाठी. सॉरी, चार्जिंग वेळ म्हणजे ते जे दोन सेट असतात त्यांना चार्ज होण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतात आणि एकदा चार्ज केलं की ते तीन एकरची फवारणी करू शकतात. ड्रोन एक एकदा चार्ज झाला की तीन एकरची फवारणी करतो. म्हणूनच जे काही वेगळे ड्रोन पायलट असतात ते काय करतात की आपल्यासोबत तीन सेट एक्स्ट्रा आणतात, जेणेकरून ते एका दिवसामध्ये दहा ते पंधरा एकर त्या ठिकाणी फवारणी करू शकतात. फवारणी शुल्क प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे, पण सातशे साडेसातशे ते आठशे रुपये प्रति एकर एवढाच खर्च आहे. मला वाटत नाही जास्त त्याच्यापेक्षा असेल. तुमच्या भागामध्ये ड्रोनसाठी किती फवारणीसाठी एक एकरसाठी पैसे घेतात ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे आपल्याला एक ॲव्हरेज निघेल. परंतु मला वाटतं सातशे ते आठशे रुपयेच आहे, मी जेवढ्यांना फोन करून विचारले तेवढ्यांना. ठीक आहे, ड्रोन बद्दल ही थोडक्यात माहिती आहे. तुम्हाला एक हा प्रश्न पडू शकतो की आपण कोणकोणत्या पिकामध्ये ड्रोननी फवारणी करू शकतो. बघा, जवळपास बऱ्याच पिकामध्ये करता येते, काही पिकामध्ये करता येत नाही. धान्य पिकं जसं की गहू, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी याच्यामध्ये तुम्ही करू शकता. डाळी म्हणजे हरभरा, तूर, मूग, उडीद, सोयाबीन सहज करू शकता. नगदी पिके ऊस, कापूस, तंबाखू करू शकता. बऱ्याच भाजीपाला पिकामध्ये सुद्धा ड्रोन फवारणी झालेली आहे. टोमॅटो, मिरची, वांगी, भेंडी, कोबी, फ्लावर, बीन्स मध्ये झालेले आहे. द्राक्षमध्ये देखील ड्रोन फवारणीचा प्रयोग झालेला आहे. डाळिंबामध्ये झाला आहे. आंबा, संत्री, मोसंबी, केळीमध्ये करू शकता. <clears throat> भुईमुंग, सूर्यफूल, करडई हे टाळा, हे बाहेरच्या देशात आहे, इथं नाही. पण लेमन ग्रास वगैरे अशा पिकामध्ये तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आता कुठल्या कंडिशन मध्ये करायचं आहे, कुठल्या कंडिशन मध्ये फवारणी करायची टाळायची आहे, हे सगळं पुढे सांगणार आहे. परंतु हे पीक जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच या पिकामध्ये ड्रोनचे प्रयोग झालेले आहेत, सहजरित्या तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करू शकता.
ठीक आहे, कोणत्या पिकामध्ये ड्रोनची फवारणी करू शकतो याचं उत्तर सोप्या भाषेमध्ये. ड्रोन फवारणीसाठी औषधाचे प्रमाण किती असावं? भरपूर साऱ्या प्रश्न शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, सर दहा लिटरच त्याची क्षमता आहे, मग आम्ही औषध टाक टाकायचं किती? आम्ही दोनशे लिटरसाठी तर हे दोनशे मिली, अडीचशे मिली, एक लिटर टाकतोय, मग दहा लिटरसाठी किती टाकायचं? बघा, ड्रोन मध्ये पाणी जरी कमी लागत असलं तरी तुम्हाला औषधाचं प्रमाण जवळपास तेवढंच लागणार आहे. आता शिफारशी ज्या आहेत वेगवेगळ्या इंजिनियरच्या, म्हणजे जे पायलट्स आहेत किंवा ज्या ड्रोन बनवणाऱ्या कंपनी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की जेवढं औषध तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी एक एकरसाठी वापरता त्याच्या पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मात्रा तुम्ही औषधाची दहा लिटर मध्ये मिसळा. म्हणजे त्याच्या ऐंशी, म्हणजे समजा तुम्ही एक लिटर औषध दहा लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळत असाल तर ते तुम्ही आठशे मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे. तर पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के जी काही एकरसाठी सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने वापरत होता तेवढी मात्रा तुम्हाला दहा लिटरसाठी घ्यायची आहे. परंतु जेवढे काही एजंट आहेत मी सगळ्यांना बोललो, ते म्हणतात की नाही नाही, जेवढं दोनशे लिटरसाठी लागतंय तेवढंच आम्ही दहा लिटर मध्ये मिसळतो वापरतो, रिझल्ट चांगले येतात. परंतु मला विचाराल <clears throat> तर पारंपरिक मध्ये तुम्हाला जेवढं दोनशे लिटरसाठी लागत होतं त्याच्या पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मात्रा दहा लिटर मध्ये मिसळा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात, रिस्क कमी राहते. ठीक आहे, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असा आला असेल की ड्रोनला मग पाणी कमी कसं काय लागतं, औषध जर तेवढंच लागत असेल. तुम्ही साधारण पाठीवरच्या पंपानं किंवा एसटीपीने ज्यावेळेस फवारणी करता, तुम्ही कधी बघितलं असेल, ऑब्झर्व केलं असेल, पानावरती फवारणी झाली की ती वगळून खाली येते, कारण थेंबाची साईज मोठी असते, अडीचशे ते तीनशे मायक्रॉनचा तो थेंब असतो. परंतु ज्या वेळेस तोच थेंब ड्रोनच्या माध्यमातून फवारला जातो त्याचा मायक्रॉन असतो पंचेचाळीस ते पन्नास, म्हणजे जास्तीत जास्त साठ ते सत्तर मायक्रॉनचा तो थेंब असतो. म्हणजे एका थेंबाला खूप बारीक थेंबामध्ये विघटून डिवाइड केलेलं असतं, त्यामुळे पाण्याची मात्रा कमी लागते, औषध जवळपास तेवढंच लागतं. ठीक आहे, सांगितलेलं आहे मी दहा लिटर पाणी तुम्हाला लागणार आहे एक एकरसाठी. औषध जेवढं तुम्हाला दोनशे लिटर लागतंय त्याच्यापेक्षा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मात्रा घ्या, रिस्क कमी राहते. ठीक आहे, ड्रोन फवारणीसाठी औषधाचे प्रमाण किती लागतं याचं अचूक उत्तर आहे. पुढे जाऊया, पिकावर ड्रोन फवारणी करण्याचे कोणकोणते फायदे आहेत? बघा, फायदे या ठिकाणी समजून घ्या. पहिला तर कमी वेळेमध्ये मोठ्या क्षेत्रावरती फवारणी शक्य होते. एक एकर आठ मिनिटांमध्ये फवारण होतोय, कसली भारी टेक्नॉलॉजी आहे बघा. पाण्याची बचत होते, आठ ते दहा लिटर पाणी लागतं. ज्या ठिकाणी खूपच कोरडवाहू शेती आहे, दोनशे लिटर पाणी भरण्याची सुद्धा सोय नाही, त्या ठिकाणी तुम्ही दहा लिटर पाणी गाडीवर घेऊन जावा त्यांना, तेवढ्यात तुमचं होणार आहे. मजुराच्या खर्चात बचत होते. आता ही चांगली देखील गोष्ट आहे, वाईट देखील गोष्ट आहे. रोजगार कमी होतोय जशी जशी टेक्नॉलॉजी येते, परंतु पर्याय नाही, क्षेत्र वाढतंय, कामाला रोजगार रोजाला माणसं मिळत नाही, तर बेस्ट ऑप्शन आहे. उंच किंवा पाणथळ पिकावरती फवारणी शक्य होते. आता समजा खूपच डोंगराचा ओबडधोबड भाग आहे किंवा खूप पाणी साचलंय प्लॉटमध्ये, चिखल झालाय, फिरता येत नाही, किंवा पिकच एवढं वाढलंय की त्याच्या आतमध्ये शिरता येत नाही, उदाहरणार्थ ऊसासारखं पीक, तर त्याच्यामध्ये तुम्ही देखील खूप सोप्या पद्धतीने फवारणी करू शकता. आता माझा ऊस चांगला एवढा हात वर केला तर त्याच्या वर गेलेला ऊस आहे, परंतु खूप छान फवारणी होती ड्रोन, काही अडचण येत नाही. कीटकनाशक, खतं असतील, वेगवेगळे टॉनिक असेल, एक सारखं तुमच्या प्लॉटवरती राहतं, एकही झाड राहत नाही. त्याच्यामध्ये सिस्टमच असं सेट केलेलं असतं, पूर्ण मॅपिंग करतं ते प्लॉटचं आणि प्रत्येक प्लॉटवरनं ते एक समान प्रमाणामध्ये फिरतं, एकही झाड सुटत नाही, एकही ओळ सुटत नाही. समजा मध्येच त्याची बॅटरी संपली किंवा मध्येच त्याचं औषध संपलं तर ते रिटर्न येतं जिथून उडलं होतं आणि औषध भरल्यानंतर बॅटरी बदलल्यानंतर तिथंच जाऊन तिथून स्टार्ट होतं. म्हणजे पूर्ण मॅपिंग करून फवारणी केली जाते. शेतकऱ्यांचा रसायनांचा थेट संपर्क, म्हणजे समजा आता बघा ना, शेतकऱ्याचा संपर्कच येत नाही, किती जरी घातक कीटकनाशक वापरलं तर शेतकरी प्लॉटच्या पूर्ण बाहेर उभा आहे, फक्त मशीन आतमध्ये, त्यामुळं शरीराला आपल्या काही धोका होत नाही त्याच्यापासून. उत्पादन खर्च कमी होतो, म्हणजे एकरी जो उत्पादन खर्च आहे आपला फवारणीसाठी औषध असेल त्याचं प्रमाण कमी होतं, कारण औषधाचं प्रमाण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यानं म्हणजे ऐंशी टक्के झालं म्हणजे वीस टक्के तिथं वाचलं, रोजगार वाचला थोडासा आणि त्या ठिकाणी <clears throat> वेळ देखील वाचला. वेळोवेळी वेळेवर फवारणी केल्यामुळं त्या ठिकाणी फायदा जास्त होतो, कीड रोग लवकर कंट्रोल होतो. ऊस खूप मोठा आहे, प्लॉटमध्ये जाताच येत नाही, पाऊस खूप पडलाय, प्लॉटमध्ये जाताच येत नाही, तर अशा वेळेस आपण काय करतो, ठीक आहे आठ दिवसांना फवारणी करू, बघूया, फवारणी टाळतो. त्यामुळे काय होतं, कीड रोगाचा प्रॉब्लेम जास्त होतो, पण तसं तशी तसा प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी टाळता येतो. कठीण भूभाग, डोंगराळ किंवा अडचणीच्या जमिनीवर फवारणी करणे सोपे होते सांगितलेलं आहे. आणि अचूक फवारणी होते, काही सुद्धा अडचण नाही. बऱ्याच माणसाला शंका असते की अरे बाबा प्लॉटवर व्यवस्थित औषध पडतं का नाही. बरेच लोक म्हणतात की आम्ही फवारणी करून आलो सर, दोन मिनिटात बघतो तर पानावरती काहीच दिसत नाही, मग फवारणी झाली का नाही नेमकी, का वाऱ्याने सगळं औषध इकडे इकडे उडून गेलं? नाही, वाऱ्यामुळे प्रॉपर ते पानावरती बसलंय, फक्त त्याची ड्रॉपलेट साईज म्हणजे एका थेंबाचा आकार इतका छोटा आहे की तो पानावरती दिसणार पण नाही. आणि त्याचाच एक फायदा म्हणजे काय, जेवढा थेंब बारीक तेवढं ते पानाच्या आतमध्ये पटापट जाणार आहे, बघा <clears throat> losses कमी होणार आहे. ठीक आहे, तर हे फायदे आपण या ठिकाणी बघितलेले आहेत ड्रोन फवारणीचे. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की पिकावर ड्रोन फवारणी करणं कधी टाळायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जोरदार वारा असेल अजिबात फवारणी त्या ठिकाणी करू नका. पाऊस किंवा ढगाळ वाता-, वातावरण असेल, शक्यता असेल पुढे पाऊस पडणार आहे, फवारणी करणं टाळा. तापमान जास्त असेल किंवा खूपच कमी असेल, फवारणी करणं टाळा. <clears throat> म्हणजे अजिबात दुपारी दुपारी कडाक्याच्या उन्हात फवारणी करायची नाही. फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये थोडंसं मला शंका वाटतं की फवारणी करणं टाळायचं आहे. आता बरेच एजंट म्हणतायत की जे ड्रोन पायलट आहेत फवारणी फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये पण केली आहे, पण जे खूप नाजूक पीक आहे, टोमॅटो असेल, मिरची असेल किंवा तुम्ही डाळिंबासारखं पीक असेल जे फुलोरा अवस्थेमध्ये आहे तिथं फवारणी करत थोडंसं टाळा मला वाटतं. संवेदनशील पिकावरती <clears throat> पिकाजवळ फवारणी करू नका. म्हणजे काय असतं की समजा तुमचा प्लॉट आहे, चिटकूनच एका दुसऱ्याचा प्लॉट आहे आणि तुम्ही एखादं घातक औषध मारताय परंतु ते त्याला चालत नाही, तर अशा ठिकाणी आपल्याला ड्रोन फवारणी करणे टाळायचे. कारण ड्रोन इतक्या फास्ट त्या ठिकाणी फॉगर्स फेकत असतं तर दोन तीन फूट इकडे तिकडे औषध जाण्याची शक्यता असते. म्हणून जास्त चिटकून जर प्लॉट एखादा संवेदनशील असेल तर तिथं फवारणी करणं टाळायचं आहे. कारण जेवढं आपण मॅन्युअली हातानं इकडे उभारून फवारणी करू शकतो तसं ड्रोन करणार नाही. ड्रोन आठ मीटरचा घेरा घेऊन चालतं, आठ स्क्वेअर आठ मीटर स्क्वेअर फुटामध्ये त्या ठिकाणी ते फवारणी करत असतं. ड्रोन मध्ये बिघाड किंवा बॅटरी चार्जिंग कमी असेल तर अशा वेळेस सांगायचं की बाबा बिघाड सुधरून ये, बॅटरी चार्ज करून ये, मगच फवारणी कर. कारण मध्ये आधी जर बिघडलं तर ते खाली पडण्याची शक्यता असते, आपल्याला प्लॉटमध्ये पुन्हा अचूक कळत नाही, कधी कधी सेन्सर धोका देतो. त्यामुळे ड्रोन व्यवस्थित चालत असेल तरच फवारणीसाठी आणा. यानंतर पीक जर खूप दाट असेल किंवा पीक जर खूप उंच असेल तरी देखील तुम्हाला फवारणी करणं टाळायचं आहे. म्हणजे ऊस तुमचा खूपच उंच आहे आणि आतमध्ये लोकरी माव्याचा प्रॉब्लेम आहे, आतमध्ये जर पांढऱ्या माशीचा प्रॉब्लेम आहे तर फक्त वरून फवारणी करून चालणार नाही मित्रांनो, कारण वरच्याच बाजूला फक्त फवारणी होईल, त्याचं कव्हरेज तुम्हाला खाली मिळणार नाही. त्याच्यामुळं <clears throat> जर पट्टा पद्धतीने ऊस केला असेल, किती उंच असू द्या मग काय अडचण नाही, परंतु ऊसाची लागणच खूप अडीच तीन फुटावरती आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी करणं फवारणी टाळायचं आहे. औषध एक्सपायर असेल, चुकीच्या पद्धतीने मिश्रण केलं असेल, वाटतंय आपल्याला की औषध फुटलंय, फवारणी करणं टाळायचं आहे. हाय टेन्शन विजेच्या ताराजवळ आपल्याला फवारणी करणं टाळायचं आहे. तुम्हाला जे काही ड्रोन पायलट आहेत ते सांगतील की बाबा तुमच्या <clears throat> प्लॉटच्या वरून जर हाय टेन्शन वायर गेली असेल किंवा तीन तारी वायर पास झाली असेल, मेन लाईन गेली असेल डीपीची, तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करणं टाळायचं आहे. किंवा तेवढाच प्लॉट करू नका, तेवढाच प्लॉट तुम्ही हाताने मारून घ्या, बाकीचं केलं चालेल. रेड झोन म्हणजे ज्या ठिकाणी ड्रोन फवारणी उडवायला बंदी आहे, म्हणजे रेसिडेन्शियल एरिया असेल, एअरपोर्टचा एरिया असेल किंवा इतर कुठला एरिया असेल, स्कूल्स असेल, कॉलेज असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करणं टाळायचं आहे. तर हे होतं की फवारणी कधी आपल्याला करणे टाळायचं आहे याचं एक सोप्या भाषेमध्ये उत्तर. आता हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल की बाबा पिकावर फवा ड्रोन फवारणी करण्याचे काही तोटे आहेत का? तर खरेदी किंवा भाड्याने घेण्याचा खर्च थोडासा जास्त आहे, कारण भाडं कमीच आहे, भाडं कमी आहे, कारण सातशे रुपये प्रति एकर काय अडचण नाही. मजूर जरी लावला तर तेवढं आणि कमी वेळामध्ये होत नाही, तुमचं रिझल्ट चांगले येतात. फक्त जर खरेदी करायचं असेल तर इनिशियल कॉस्ट खूप जास्त आहे, भाड्याने वापरायचं असेल तर मला वाटतं प्रॉफिटेबल आहे. ऑपरेशनसाठी प्रशिक्षित माणसाचीच गरज आहे, म्हणजे ड्रोन चालवण्यासाठी ड्रोन पायलटच आवश्यक आहे. रजिस्टर सर्टिफिकेट असलेला प्रशिक्षण घेतलेला ड्रोन पायलट त्या ठिकाणी ड्रोन चालवू शकतो, कोणीही ड्रोन चालवू शकत नाही. जोरदार वारा, पाऊस यामुळे फवारणी अडथळा येऊ शकतो, म्हणजे या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकत नाही. बॅटरीचा मर्यादित वेळ आहे, म्हणजे हा एक तोटा आहे की फक्त एकदा चार्ज केलं की तुम्ही तीनच एकर फवारणी करू शकता. समजा तुमच्याकडे चार्ज करण्याची लगेच सोय नाही किंवा बॅटरीचा सेट नाही तर तुम्ही त्या ठिकाणी रिकामी बसू शकता, तुम्ही फवारणी करू शकत नाही. दाट उंच पिकामध्ये औषध खाली पोहोचण्याची मर्यादा आहे. जसं की मी आता सांगितलं, खूपच उंच ऊस आहे, खूपच दाट ऊस आहे, औषध खालीपर्यंत पोहोचत नाही, ती एक मर्यादा आहे. चुकीचे सेटिंग असल्यास औषधाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. मी काय म्हणतोय, प्रशिक्षित माणसाकडूनच, व्यक्तीकडूनच फवारणी करा, कारण त्याच्याकडे असलेल्या रिमोटमध्ये थोडं जरी वर खाली काही सेटिंग झालं तरी औषध कमी जास्त पडणं असेल किंवा पूर्ण एरिया कव्हर न होणं असेल, बऱ्याच त्रुटी आहेत. <clears throat> कारण एखादी सेटिंग बदलले की ड्रोन त्याच पद्धतीने चालणार आहे, त्यामुळे ती एक रिस्क आहे. आणि लहान व तुकड्या तुकड्याच्या शेतामध्ये कधी कधी कमी फायदेशीर ठरतं. म्हणजे इथे एक दोन गुंठा आहे, पुन्हा चार गुंठा आहे, पुन्हा पाच गुंठा आहे, त्याला सेटिंग सारखं बदलत राहावं लागतं. परंतु मित्रांनो, जेवढे ड्रोनचे फायदे आहेत तोटे त्या कंपॅरिझन मध्ये खूप कमी आहेत. तुम्हाला काही विकत घ्यायचं नाही, आणि जरी घ्यायचं असेल तरी तुम्हाला पुढचा जेवढा स्कोप आहे ड्रोन फवारणीसाठी ते पैसे तुम्हाला डबल करून देणार, हरकत नाही. <clears throat> ड्रोन खरेदीसाठी सरकारच्या काही योजना, आता बरेच शेतकरी म्हणतात की साहेब आम्ही मग ड्रोन घेऊ का, ड्रोन खरेदीसाठी काही शासनाच्या योजना आहेत का? बघा, ड्रोन खरेदीसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची एक नमो ड्रोन दीदी म्हणून एक योजना आहे आणि बँक ऑफ इंडियाची आकाशदूत म्हणून एक योजना आहे. ही योजना आहे, परंतु मित्रांनो मी जेवढी माहिती बघितली अजून ही योजना चालू झालेली नाही, कोणाला बेनिफिट भेटलेलं नाही, अशा बऱ्याच घटना आहेत. त्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, जर ही बँक ऑफ इंडियाची योजना आहे आकाशदूत, बँक ऑफ इंडियामध्ये जा, चौकशी करा, मगच त्या ठिकाणी खातरजमा करा तुम्ही. आणि नमो ड्रोन दीदी योजना आहे, जवळचं कुठलाही कृषी विभाग असेल, मंडळ कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असेल, कृषी सहाय्यक असतील, त्यांना जाऊन ह्या योजनेबद्दल विचारा, ते अधिक तुम्हाला माहिती देतील. मला जेवढा डाटा मिळाला ह्या दोन योजना आहेत ड्रोनसाठी ज्या शेड्युल्ड आहेत, म्हणजे अजून वर्किंग आहेत का नाही किंवा अजून कुणाला बेनिफिट भेटले का नाही, तर याची तितकी ती माहिती नाहीये. आता बऱ्याच ह्याच्यामध्ये तरतुदी आहेत की तुमच्याकडे जर फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल तर तुम्हाला वेगळं अनुदान आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर एखादी सरकारी संस्था असेल तर शंभर टक्के अनुदान, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अनुदान, तुम्ही जर बी एस सी ॲग्री असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पन्नास टक्के अनुदान, बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु तुम्ही एकदा चेक करा, नमो ड्रोन दीदी योजना सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे आणि बँक ऑफ इंडियाची आकाशदूत म्हणून योजना आहे, <clears throat> त्याच्याबद्दल एकदा खातरजमा करा. कुठल्याही खाजगी एजंटकडे विश्वास ठेवू नका की तुम्हाला मी ड्रोन सबसिडी मिळवून देतो. आता ज्या काही बऱ्याच कंपन्या आहेत त्याच कंपन्या तुम्हाला अनुदानाची किंवा लोनची सबसिडी किंवा लोनची फाईल बनवून देतात. तीच कंपनी तुम्हाला काय करते, ड्रोन प्रशिक्षण देते, तुम्हाला सर्टिफिकेट देते आणि तीच कंपनी तुम्हाला पुढचा मेंटेनन्सचा देखील सगळा प्लॅनिंग देते. म्हणजे आम्ही किती सर्व्हिसिंग करू, आम्ही तुम्हाला कशाची किती गॅरंटी देऊ, ह्या सगळ्या कंपन्या तेच करतात. म्हणून कुठल्याही मध्यस्थी एजंटकडे तुम्ही विश्वास ठेवू नका. डायरेक्ट जिथून तुम्हाला ड्रोन खरेदी करायचा आहे तेच सगळे तुम्हाला A to Z त्याच्याबद्दल माहिती सांगतील.
ठीक आहे, तर हे होतं लोन, अनुदान, प्रशिक्षण आणि ड्रोन पायलट बद्दल. हे सगळं तुम्हाला ज्याच्याकडून तुम्ही ड्रोन खरेदी करताय तेच तुम्हाला सांगतील. आता तुम्ही म्हणाल की मग कुणाकडून खरेदी करायचं? बघा, इंडियामध्ये टॉप पाच कंपनी आहेत. मी खूप रिसर्च केलाय. गरुडा एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक आहे, मारुत ड्रोन टेक प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक आहे, आयवोटेक वर्ल्ड ॲग्रिगेशन म्हणून एक आहे, ॲव्हिगेशन म्हणून एक आहे, जनरल एरोनॉटिक्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक आहे आणि स्काय स्कायलार्क ड्रोन्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक आहे. तर गरुडा, मारुत, आयवोटेक, जनरल एरोनॉटिक्स आणि स्कायलार्क या पाच पैकी तुम्ही डोळं कुठलंही त्या ठिकाणी ड्रोन घेऊ शकता. तुम्हाला खूप चांगले त्या ठिकाणी सर्व्हिस देखील मिळेल आणि खूप चांगलं तुम्हाला पोस्ट आपण जे सेल्स सर्व्हिस ज्याला म्हणतो की घेतल्यानंतर गॅरंटी, वॉरंटी किंवा प्रशिक्षण म्हणा, सर्टिफिकेट म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आणि हेच तुम्हाला दहा टक्के रक्कम भरून नव्वद टक्क्याचं लोन देखील करून देतात, सबसिडी देखील त्या ठिकाणी सबसिडीसाठी देखील तुमची फाईल पाठवतात. त्यामुळं ह्या पाच नामांकित कंपनीचा ड्रोन तुम्ही खरेदी करू शकता. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता मी देखील गाव इर्ले, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरचाच <clears throat> कृषी पदवीधर आहे. आमच्याच बार्शी तालुक्यामध्ये गुरुपुळे गावातील हे एक सुमित शरद माळे म्हणून आहेत, त्यांनी देखील आयवोटेक कंपनीचं ड्रोन घेतलेला आहे. हा त्यांचा नंबर आहे पंच्याऐंशी तीस झिरो एक सतरा एकोणचाळीस. तुम्हाला जर ड्रोन खरेदीबद्दल, ड्रोन वापराबद्दल, ड्रोनच्या फायद्याबद्दल, ड्रोन औषधाच्या प्रमाणाबद्दल काही प्रश्न असतील तर त्यांना विचारा. मी त्यांना अगोदरच विचारलं होतं की बाबा तुम्हाला भरपूर सारे फोन येतील, चालेल का? तर ते म्हणले ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. हा नंबर आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. ड्रोन बद्दल इतर काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यांना बिनधास्तपणे विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, मला जेवढं शक्य झालं तेवढी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ड्रोन एक आधुनिक टेक्नॉलॉजी आहे, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकता, परंतु त्याची संपूर्ण अधिकृत माहिती घ्या आणि मगच त्याचा अवलंब करा. काही अडचण नाही. ड्रोन बद्दल आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी बांधील आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास चॅनलला लाईक्स, कमेंट्स, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हे जे काही आपले शेड्यूल आहेत ते शेड्यूल नक्की खरेदी करा मित्रांनो. खूप चांगली माहिती आहे. पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवले जातील. फक्त शेड्यूल नाही तर ज्या पिकाचं शेड्यूल तुम्ही घेतलेलं आहे त्या पिकाची संपूर्ण कन्सल्टन्सी, मार्गदर्शन मी स्वतः तुम्हाला वैयक्तिक पीक निघेपर्यंत करत असतो. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. शेड्यूल मध्ये माहिती हवी असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, फोन करू नका, व्हॉट्सअप करा. ठीक आहे, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.